आपण खिरीचे ना बरेच प्रकार पाहिलेले आहेत आणि चाकले सुद्धा आहेत, पण एकदा ना अशी खसखसची खीर करून पहा, घरच्यांना सर्वांनाच मनापासून आवडेल. थंडीचा सीझन चालू आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये ही रेसिपी तर एकदम उत्तम आहे. त्यातल्या त्यात जर तुमच्या घरामध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा मित्रपरिवारांमध्ये कोणती महिला जर नुकतीच आई झाली असेल तर त्या माऊलीसाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. रेसिपी एकदम सिंपल आहे, जास्त काही साहित्यांचा आपल्याला इथे वापर करायचा नाही आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
khaskhaschi kheer.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी पाच तास बदाम भिजवून घेतलेले आहेत आणि मी इथे खसखस रात्री भिजवून ठेवलेले आहे. कमीत कमी तुम्ही आठ ते बारा तास भिजवून ठेवू शकता. त्यानंतर इथे मी दूध घेतलेलं आहे, घरचं साजूक तूप, साखर, पिस्त्याचे काप, चारोली, वेलची पूड, बदामाचे काप आणि हा केसर.
तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपण ही बदामाची सालं आहेत ना ती काढून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपले बदाम सोलून झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, खसखस आणि बदाम आहेत ना ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत बारीक. त्यानंतर खसखस. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्तीचा नाही घालायचा. ही बघा अशी वाटली पाहिजे. चला आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. आता हे वाटलेलं खसखस आणि बदाम आहे ना ते तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपल्याला ना स्लोच ठेवायचा आहे. चला आता यामध्ये आपण साजूक तूप घालूया. हे वाटलेलं खसखस आणि बदाम घालूया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे काढून घेऊया. आणि तुपामध्ये चांगलं कोरडं करून सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला तांबूस किंवा लालसर नाही करून घ्यायचं. हा बघा छान असा गोला तयार झाला पाहिजे. आणि अजून थोडंसं भाजून घेऊया.
आता तुम्ही पाहू शकता सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये ना दूध घालायला सुरुवात करूया. आणि दूध घालताना ना जास्त गरम नाही घालायचं, नाहीतर काय होईल, गुठल्या होतील. कोमट असतानाच घालायचं.
म्हणजे साधारण आपल्याला रूम टेम्परेचरवरती असलेलं दूधच वापरायचं आहे ना यामध्ये.
हो, थोडंसं आपण नंतर घालूया. मिक्स करून घेऊया. ह्या सर्व गुठल्या आहेत ना त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता मी सर्व गुठल्या आहेत ना ते मोडून घेतलेल्या आहेत. आता काय करूया, हे बाकीचं साहित्य आहे ना ते सुद्धा घालूया. केसर, चारोली, बदामाचे काप, वेलची पूड, पिस्त्याचे काप एकजीव करून घेऊया.
पण मी काय म्हणतो, यामध्ये आपण जो पिस्ता, बदाम आणि चारोळी वगैरे घातलेला आहे ते थोडंसं आपण तुपामध्ये भाजून घेतलं असतं तर अजून थोडासा नटी फ्लेवर आला असता ना.
हो, पण काय आहे, आपण अगोदर खसखस आणि बदाम भाजून घेतलेलं ना, मग नंतर काय होईल, एकदम भाजका भाजका फ्लेवर येईल.
अच्छा, असं आहे का?
आता यामध्ये आपण थोडंसं अजून दूध घालूया. आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही करायची. पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊया. चला आता यामध्ये आपण साखर घालूया, मिक्स करून घेऊया. आणि तुमच्या घरात कोणी बाळंतीण बाई असेल ना तर तिला सुद्धा ही खीर देऊ शकता. तिच्यासाठी ही खीर आहे ना ती एकदम पौष्टिक आहे. आणि असं काय नाही का आपल्या बाळंतीसाठीच द्यायला पाहिजे, तुम्ही सुद्धा खाऊ शकता, मुलांना सुद्धा देऊ शकता. आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ही खीर पौष्टिक आहे.
वाह, म्हणजे ही खीर एकदम सर्वगुण संपन्न आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही ना.
हो.
जबरदस्त.
आणि त्यानंतर आपल्याला मध्यम गॅस करून मोठी एक उकळी काढून घ्यायची आहे. हा, ही बघा आपली खसखसची खीर ना तयार झालेली आहे. चला आता आपण गॅस बंद करूया.
पाहिलेत किती एकदम सिंपल आणि इझी रेसिपी आहे ना. सीझन संपायच्या आत ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण असे मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.